People's News of the people, by the people, for the people. सोलापुरातील शाळा सकाळच्या सत्रात शिक्षक संघटनांचा वेळेवर आक्षेप. उन्हाच्या सुरुवातीला सोलापूरचे तापमान दिवसेंदिवस वाढू लागले, त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा सोमवारपासून सकाळच्या सत्रात भरवण्याचा निर्णय झालाय. शाळेची वेळ सकाळी साडेसात ते साडेबारा असणार आहे. यावर आक्षेप घेत सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघानं शाळा सुटण्याची वेळ साडेबारा ऐवजी साडे अकरा पर्यंत करावी अशी मागणी केली आहे. मागील सात ते आठ वर्षापूर्वी तत्कालीन शिक्षण सभापती मकरंद निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली उन्हाळ्यानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा दरवर्षी एक मार्च पासून सकाळी साडेसात ते साडे अकरा या वेळेत भरवण्याचा निर्णय झाला होता. त्याप्रमाणे मागील वर्षापर्यंत अंमलबजावणी झाली, पण यंदाच्या वर्षी शाळा दहा मार्चपासून सकाळच्या सत्रात भरणार आहेत. याशिवाय शाळा सुटण्याची वेळ दुपारी साडेबारा साडेबारा पर्यंत ठेवण्याचा फतवा प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी काढल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. यंदा देशात सोलापूर जिल्ह्यातील उन्हाळ्यातील तापमान सर्वाधिक असल्याची नोंद करण्यात आली आहे. विद्यार्थी हित व उन्हामुळे कोणताही त्रास विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर कोणताही विपरीत परिणाम होऊ नये याकरता वेळेत बदल करण्याबाबतची शिक्षक संघटनांकडून मागणी करण्यात आली आहे. People news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.